नमस्कार मी शुभांगी ट्वेंटी पाहूयाच्या हेडलाईन्स पुण्यात अजितदादा पवारांच्या हस्ते सांगलीतील नेत्यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसला सांगलीत मोठे बळ माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश उद्या भाजप आणि शिवसेनेच्या जागा वाटपाची घोषणा होण्याची शक्यता मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदे घोषणा करणार असल्याची सूत्रांची माहिती मुंबईमध्ये महायुतीचा फॉर्म्युला ठरला भाजप चाळीस जागा तर शिवसेना सत्याऐंशी जागा लढवणार सूत्रांची माहिती आगामी काळामध्ये शरद पवार मध्ये सामील होऊ शकतात राजकारणामध्ये काहीही अशक्य नाही संजय शिरसाट यांच्या वक्तव्यामुळे खळबळ पुण्यामधले शिवसैनिक नीलम गोरेंवरती नाराज जागावाटपामध्ये कमी पडत असल्यामुळे राजीनामा देण्याची मागणी तर कार्यकर्त्यांना चुकीची माहिती दिली जाते आहे गोरेंचे स्पष्टीकरण अमरावती महानगरपालिकेमध्ये महायुतीची जागावाटप जवळपास निश्चित भाजप पंचेचाळीस ते पन्नास शिवसेना अठरा ते वीस आणि रवी राणांच्या पक्षाला नऊ ते बारा जागासूत्रांची माहिती विदर्भातल्या नागपूर चंद्रपूर अकोला अमरावती या चारही महानगरपालिकांमध्ये अखेर महायुतीच ठरलं चारही ठिकाणी शिवसेनेचा मान सन्मान ठेवण्याचं मंत्री बावनकुळेंचं आश्वासन सा उदय सामंत नवनीत राणांच्या बैठकीनंतर युतीवरती शिक्कामोर्तब प्रकाश महाजन यांच्या शिंदेच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश प्रशांत जगताप यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये होणार पक्षप्रवेश जगताप यांना ठाकरेंच्या आणि शिंदेच्या शिवसेनेकडून देखील होती ऑफर आणि ऑस्ट्रेलियाप्रमाणे भारतातही सोळा वर्षांच्या खालील मुलांवरती सोशल मीडियाच्या वापरावरती बंदी घालण्याचा विचार करा मद्रास हायकोर्टाचा केंद्र सरकारला सल्ला केंद्र सरकारचा देखील सकारात्मक प्रतिसाद महामीडिया ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका